राष्ट्रवादीच्या घड्याळ्याची नवरा सामोरे आहे काय भावना कशा पद्धतीने रणनीती असणार आहे अकलूज इतके वर्ष ग्रामपंचायत होती पहिल्यांदा जे नगर परिषदेची निवडणूक होत असताना ग्रामपंचायतच्या काळामध्ये म्हणावे अशी विकास कामं होऊ शकली नाहीत कारण अकलूजचा फार मोठा विस्तार त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये अजून सुद्धा गटरीच्या समस्या आहेत पाण्याची समस्या आहे अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत आणि या सगळ्या मूलभूत सुविधांचा अभाव सध्या आपल्याला आपलूज मध्ये पाहायला मिळतो आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे या राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत अजितदादांची ओळख एक दिलेला शब्द पाळणारा नेता प्रशासनावरती वचक आणि अर्थ खातं ज्या कौशल्याने त्यांनी सांभाळले आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना ही मला वाटतं आजीदादांच्या कुशल नेतृत्वामुळे अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे चालू आहे आणि अशा नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूजचा विकास अकलूजच्या विकासासाठी लागणारा निधी हा आदरणीय अजयदादा पवार साहेबांच्या माध्यमातून भरघोस पद्धतीनं अकलूजला मिळणार आहे हा विश्वास दादांनी दिल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच घड्याळ परत एकदा घड्याळचे दिवस अकलूज मध्ये सुरू होतील असा आम्हाला विश्वास आहे भाजपचे की अकलूज मध्ये मोठे आपण जर अकलूजमध्ये सर्वे केला तर महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत किंवा देशात जेवढे पक्ष आहेत प्रत्येक पक्षाची शाखा अकलूजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचा पदाधिकार सुद्धा आपल्याला आप अकलूजमध्ये पाहायला मिळेल दहशत असू शकेल पण मला तरी कुठं ती जाणवली नाही आता एखाद्या भाऊंना ती दहशत जाणवली असावी त्यामुळे ते बोलले असेल त्यामुळे मी ते खंडन करणार नाही मला दहशत जाणवली नाही त्यामुळे मी त्याला समर्थन देऊ शकतो भविष्यात आपली होईल महाराष्ट्रामध्ये महासत्ता आहे महायुती मा, आहे त्याच्यामध्ये भाजप आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मानणार राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा शिवसेनेचा सा पक्ष अशी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये आता या माघार जी मुदत आहे त्याच्यामध्ये जर विकास अकलोच्या विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोन जर महाराष्ट्र एकला चलोचाच नारा रेटून धरायचा असेल तर राष्ट्रवादी सुद्धा स्वतंत्रपणे लढायला तयार दादा खरं तर ही निवडणूक नगर परिषदेची आहे परंतु राज्याचे ग्रामविकास मंत्री सातत्यानं त्यांच्या आकलूजमध्ये फेरे वाढलेल्या आहेत म्हणणार नाही आदरणीय पालकमंत्री साहेब या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून ते भेट देत असावेत असं मला समज त्यामुळे मला काय त्यात चुकीचं काय असं वाटत नाही